मी सांगण्यापेक्षा तुम्ही सांगा. आज दोन्ही जागा ज्या आहेत, संजय मंडलिक आणि धैर्यशील माने, कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही जागा विजयी करण्याचा निर्धार या सर्व लोकांनी ठरवला आहे आणि सगळे चौक, सगळे रस्ते फुल झालेले आहेत. हे तर सुरुवात आहे, ट्रेलर आहे आणि लोकांनी तो दाखवला आहे आणि म्हणून विजय आमचा पक्का आहे. महायुतीचा विजय या कोल्हापूर आणि हातकणंगलेमध्ये पक्का आहे, हे या सगळ्या चित्रावरून स्पष्ट होत.
या दोन्ही उमेदवाराच्या मागे तुम्ही ठाम आहात.
पण हे कोण
हिंदू हृदय सम्राटांचं स्वप्न होतं की या दोन
हे दोन्ही ह्या दोन्ही
बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं ते आम्ही पूर्ण करतोय. बाळासाहेबांच्या विचाराचं स्वप्न होतं ते आम्ही पूर्ण करतोय. बाळासाहेबांची भूमिका होती त्याप्रमाणे आम्ही सरकार स्थापन केलंय आणि कोल्हापूरमधल्या दोन्ही जागा शिवसेनेच्या आल्या पाहिजे, बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेच्या, ते आम्ही जिंकतोय.
प्रकाश आवाडे यांचं बंड शमलेलं आहे का?
प्रकाश प्रकाश आवाडे बघा इकडे आहे. प्रकाश आवाडेंना मनापासून धन्यवाद देतो, राहुल आवाडेला धन्यवाद देतो की त्यांनी स्वतः उमेदवारी मागे घेतली आणि विकासाच्या मुद्द्यावर, मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री करण्याच्या मुद्द्यावर आणि महायुतीचे दोन्ही उमेदवार विजयी करण्याच्या मुद्द्यावर त्यांनी पाठिंबा दिला आहे. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि महायुती मजबूत मजबूतीने या ठिकाणी जिंकेल.
खरं तर सीएम साहेब, ठाकरे गटानं ही जागा आहे ती सोडलेली आहे आणि सांगलीबद्दल त्या दिलेली आहे काँग्रेसला. मात्र काँग्रेसनं आज देखील महाविकास आघाडीच्या मेळाव्यावर बहिष्कार पुकारला.
त्यांच्यामध्ये एका त्या सगळ्या आघाडी म्हणजे बिघाडी आहे. तीन तिगाडा काम बिगाडा, कोणात कोणाचा पायपूस नाही, त्यामुळे कोणी कोणाचं काम करत नाही आणि त्यामुळे आम्हाला त्यांना पराभूत
खाली वाका. एक पुढे घे पटकन.
त्यांचे एकमेकात पाय अडकलेले आहेत, त्यांना पराभव करायला त्यांचा आम्हाला ताकद लावावी लागणार नाही, तेच एकमेकाला पाडतील.
संजय राऊत यांनी आज अ, श्रीकांत शिंदे फाउंडेशनवर गंभीर आरोप केले.
ते जाऊ द्या, मी बोलतो ते, त्याच्यावर मला बोलायचं नाही. आमचे बाकी आहेत ना कार्यकर्ते, ते बोलतील.
कोल्हा कोल्हापूर आणि
या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत,
आता
कोल्हापूर कोल्हापूर साहेब साहेब.
त्यांच्याकडून जाणून घ्या. साहेब, तुम्ही कोल्हापुरात दाखल झालाय, भगवं वादळ भगवं वादळ पाहायला मिळेल.
या ठिकाणी पाहतोय आपण, तुम्ही पाहताय, विजय पक्का आहे, दोन्ही जागा जिंकणार आम्ही आणि आजच ते जाहीर झालेलं आहे.
खरं तर खूप मोठा प्रतिसाद कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतोय, सांगलीमध्ये पाहायला मिळतोय. किती मताधिक्य असेल असं वाटतं तुम्हाला?
मताधिक्य मोजूया.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.